काहीही चुकीचं घडलं की लगेच मनात विचार यायचा की हे माझ्यासोबतच का घडलं. जिथपर्यंत मी negative विचार करत होते, सोबतच चुकीचे विचार करत होते, तोपर्यंत माझ्या आयुष्यात असलेल्या कितीतरी सकारात्मक घटना, कितीतरी सकारात्मक बाबी मी कधी पाहूच शकले नाही. अशा negative विचारांनी होतं काय, तर आपलं माइंड अशा negative विचारांनाच खरं मानतं आणि आपला फोकस फक्त चुकीच्या गोष्टींवर जातो आणि अशाच घटना परत परत आपल्या आयुष्यामध्ये घडत जातात आणि आपल्याला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये काहीच सकारात्मक घडतच नाहीये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहू की अशाच negative विचारांना तुम्ही कसं दूर ठेवू शकता आणि सोबतच आपलं आयुष्य आनंदी कसं जगू शकता. negative विचारांचा उगमस्थान होतोय कुठून आणि नेहमी तुम्ही सकारात्मक कसे विचार कराल यासाठी मी डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता आपण बघू की आपण negative विचारांना कसे दूर ठेवू शकतो. त्यासाठी तर नंबर 1, कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील फक्त negative गोष्टींवर फोकस करता तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याविषयी फक्त तक्रारी करता. मात्र जेव्हा तुम्ही हे बघता की आपल्याकडे काय आहे आणि त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुमचे negative विचारही दूर होण्यास मदत होतात. आपल्याकडे अशा कितीतरी गोष्टी आहेत जे इतरांकडे नाही. काही गोष्टी ते अफोर्ड करू शकत नाही तर काही गोष्टी त्यांना नियतीनेच दिलेल्या नसतात. जसे कुणाला आई वडील नसतात किंवा कुणाला जन्मताच अपंगत्व येत असतो. आपल्याकडे सर्व असूनही आपण फक्त आपल्याकडे काय नाहीत अशा तक्रारी करत असतो. त्याऐवजी आजपासून आपल्याकडे काय आहे हे पहा आणि सोबतच त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता व्यक्त करण्याने तुमचे negative thoughts दूर होतीलच, पण सोबतच मन शांत आणि प्रसन्न राहण्यासही मदत होईल. नंबर 2, चांगल्या लोकांच्या सानिध्यात राहा. सकारात्मक यशस्वी लोकांच्या सानिध्यात राहण्यास सुरुवात करा. आपले विचारच आपल्याला घडवत असतात. जेव्हा तुम्ही सकारात्मक लोकांच्या सानिध्यात येता तुमचे विचारही सकारात्मक होण्यास मदत होते. सोबतही तुमचा माइंडसेट हा पॉझिटिव्ह होतो आणि negative लोकांच्या संगतीत राहाल तर तसेच तुमचे विचारही होतील. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही 4 यशस्वी लोकांच्या सोबत बसाल तेव्हा 5वे यशस्वी तुम्ही असाल. त्यामुळेच अशा लोकांच्या संगतीत राहा जे लोक आयुष्याविषयी तक्रारी न करता पॉझिटिव्ह माइंडसेटने जीवन जगत असतील. त्यांचे तेच विचार तुमच्यातही रुळतील. नंबर 3, पुस्तके वाचण्यास सुरुवात करा. बऱ्याच जणांना हा उपाय कंटाळवाणा वाटू शकतो, मात्र विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही रोजच्या रुटीनमुळे तेच तेच करण्याने आजूबाजूची लोक, परिस्थिती नकारात्मक असते, त्यावेळेस पुस्तके हे तुम्हाला जीवनदान देतील. प्रत्येक वेळेस आपल्या आजूबाजूला आपल्याला सकारात्मक माणसे भेटू शकत नाही, मात्र पुस्तकांमुळे तुम्हाला ती माणसे भेटू शकतात. जीवनाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन तुमचा ऑटोमॅटिकली विकसित होतो जेव्हा तुम्ही पुस्तके वाचायला सुरुवात करता. एकदा पुस्तक वाचून तर बघा, पुस्तक कधी तुमचं जीवलग मित्र बनेल हे तुम्हालाही कळणार नाही. नंबर 4, negative लोकांपासून दूर राहा.
आता बरेच जण म्हणतील की आमच्या आजूबाजूची लोकच negative आहेत. बरेच जण असंही म्हणतील की आमच्या घरातच negative लोक आहेत. तर त्यांच्यापासून कुठं दूर जायचं, कसं दूर जायचं? जेव्हा आपण आपल्या आजूबाजूची लोक, आपल्या आजूबाजूची परिस्थिती बदलू शकत नाही, अशा वेळेस आपण त्या लोकांपासून डिस्टन्स मात्र ठेवू शकतो. त्यांच्या negative बोलण्याकडे दुर्लक्ष करू शकतो. बऱ्याचदा त्यांच्यासोबत वाद घालण्यात, त्यांच्या चुकीच्या बोलण्यामुळे आपणही चुकीचं रिॲक्ट करतो, मात्र यामुळे वाद उद्भवतो आणि मानसिक स्थिती बिघडते. त्यापेक्षा शक्य तितकं लांब राहायचं, शांत राहायचं, वादात पडायचं नाही. याने आपलं मन शांत होईल आणि निगेटिव्हिटीपासून दूरही राहता येईल. नंबर 5, positive affirmations देण्यास सुरुवात करा. सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे काय आहे यासाठी कृतज्ञ व्हा. त्यानंतर स्वतःला positive affirmations द्या, जसे मी सुंदर आहे, मी यशस्वी आहे, मी माझ्या आयुष्यात हवं असलेलं सगळं मिळवू शकते आणि तेवढी माझी क्षमताही आहे, मी माझ्या आयुष्याची शिल्पकार आहे. सोबतच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे हवं आहे त्यासाठीही तुम्ही positive affirmations देऊ शकता. जेव्हा negative thoughts आले की अमुक मला जमणार नाही, त्यावेळेस त्यांना क्रॉस करायचं आणि positive affirmations द्यायचे. सोबतच रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरातील चांगल्या घटना आठवायच्या आणि त्यावेळेसही स्वतःला positive affirmations द्यायचे. याने हे तुमची निगेटिव्हिटी दूर होण्यास नक्की मदत होईल. नंबर 7, स्वीकार करा. अनेकदा आपण काय करतो, जेव्हा आपल्यात negative thoughts येत असतात तेव्हा आपण त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतो, मात्र तसं न करता त्यांचा स्वीकार करा. सोबतच आजूबाजूची लोक, माणसे, परिस्थिती negative असतील त्यांचाही स्वीकार करा. जेव्हा आपण त्या गोष्टींचा स्वीकार करतो तेव्हा आपल्या माइंडला एक सिग्नल जातो. त्या स्वीकार करण्याने आपला माइंड स्वतःच मार्ग शोधू लागतो पॉझिटिव्ह होण्याकडे. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करून मी माझ्या आयुष्यामध्ये negative विचारांना दूर करू शकले, तर तुम्हीही करू शकता. तर आजपासूनच या सगळ्या गोष्टी फॉलो करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच व्हिडिओला लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.